शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत करतो. हे पहा, साधारण आपल्या डोकीच्या वर आलेला आहे ऊस. ही लागण 4 महिने, 3.75 महिन्याची लागण आहे ही, पाहू शकताय तुम्ही. आणि या लागणीला 112 दिवस पूर्ण झालेले आहेत. 30 जानेवारीची ही लागण आहे. SNK 13 374 ही व्हरायटी आहे. आज मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो 20-20-0-13 ही या खताबद्दल मी माहिती सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला एकरी 80 टन उत्पादन घ्यायचं असेल, म्हणजे 80 टनाचा पैलवान तयार करायचा असेल आपल्या शेतामध्ये, तर त्याचं संगोपन तसं करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याचा आहार तसा आपण मेंटेन करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. 80 टन उत्पादन घ्यायचं असेल तर त्या पद्धतीनं बेसल डोस पडणं गरजेचं आहे आणि ड्रीपमधून सुद्धा खतं जाणं, त्याचं पालनपोषण होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. पाहू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, ही आपली लागण आहे SNK 13 374. पाहू शकताय सगळीकडे एकसारखा प्लॉट आहे. पावसाचं वातावरण, चांगला पाऊस पडत आहे आता शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी आहे. पण बऱ्याच शेतकरी मित्रांचे अजून शेत तयार झालेले नाही आहेत, त्यामुळं ते अडचणीत आहेत. त्यामुळं कधीही शेतकरी मित्रांनो, मे महिना आला की पहिल्या आठवड्यातच रोटावेटर मारून सरी काढून कधीही ठेवलेली फायदेशीर असते. पाहू शकताय, ही आपली लागण आहे. हा आपला निडव्याचा प्लॉट आहे, पाहू शकता तुम्ही, अतिशय छान प्लॉट आहे. हे पहा, जरा कमी छातीबरोबर ऊस आहे, तयार आहे. त्यानंतर हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे. हे गजरी गवत आहे, हा खोडव्याचा प्लॉट आहे, पाहू शकता. 7, 8, 9, 10 कंडींवर ऊस आहे खोडव्याचा. आता ही कडलच किती छान आहेत पहा पेर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7, 8, 7, 8 कंडेवर कडला आहे. आत 9-10 पेरांवर ऊस आहे, पाहू शकताय तुम्ही. शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला 20-20-0-13 या खताबद्दल माहिती सांगणार आहे. ती तुम्हाला बोर्डवर घेऊन जाऊन तुम्हाला सगळी डीपमध्ये माहिती तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, 20-20-0-13 यामध्ये 3 अन्नघटक आहेत, नत्र, स्फुरद म्हणजेच फॉस्फरस आणि हे गंधक म्हणजेच सल्फर. शेतकरी मित्रांनो, 20-20-0-13मधील माझ्या मते सगळ्यात टॉप वन ब्रँड म्हणजे सरदार कंपनीचं वापरा तुम्ही. सरदार कंपनीचं खत अतिशय चांगलं आहेत रिझल्ट त्याचे. 1300 रुपये प्राईस आहे त्याची 50 किलोच्या बॅगेची. यामध्ये 20% नत्र जो येतो तो अमोनिकल फॉर्ममध्ये येतो शेतकरी मित्रांनो. त्यामुळं त्याचा रिझल्ट अतिशय चांगले येतात. जवळजवळ 85 ते 90% अमोनिकल फॉर्ममध्ये येतो आणि त्यानंतर एक 10% राहिलेला तो अमाइड फॉर्ममध्ये येतो. त्यामुळं तुमच्या ऊस पिकावर अतिशय चांगली काळोखी येते यामुळं आणि वाढ फास्ट होते, जोरात होते. त्यानंतर दुसरं जे खत आहे फॉस्फरस म्हणजे स्फुरद 20% येतो. हा स्फुरद 20%पैकी 85% स्फुरद वॉटर सोल्युबल येतो, लगेच विरघळतो शेतकरी मित्रांनो तो आणि पिकास लगेच उपलब्ध होतो. स्फुरदचे फायदे शेतकरी मित्रांनो, जाडी तुम्हाला जर का करायची असेल चांगली तर स्फुरद हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि स्फुरदचं अपटेक जमिनीतून कमी असतो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि त्याची पिकाला गरज भरपूर असते. त्यामुळं स्फुरद हे फॉस्फरस जो आहे तो सिंगल सुपरफॉस्फेट न वापरता अशा पद्धतीनं फॉस्फरस वापरलेला सगळ्यात फायदेशीर आहे. DAP म्हणा, सिंगल सुपरफॉस्फेट वापरू नका, DAP घ्या. DAPमधील पण फॉस्फरस आहे तो चांगला व पिकास उपलब्ध होतो. 10-26-26मधला सुद्धा फॉस्फरस चांगला उपलब्ध होतो पिकास, 1846 येतं DAPमध्ये. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर 12-32-16सुद्धा ग्रेड चांगली आहे फॉस्फरसची. त्यानंतर 24-24-0, महाधनचा 24-24-0 घेतला तर 24% हे 100% वॉटर सोल्युबल आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे याचे रिझल्ट अतिशय चांगले असतात. आपण सरदार कंपनीचं घ्या तुम्ही, अतिशय चांगला आहे फॉस्फरस 20-20-0-13. त्यानंतर फॉस्फरस उपलब्धता झाल्यामुळं मुळांचीही वाढ चांगली होते पिकाच्या, रूट झोन चांगला डेव्हलप होतो आणि स्टीमसुद्धा चांगलं तयार होतं. त्यामुळं हे खत अतिशय चांगलं आहे. त्यानंतर तिसरं म्युरेट ऑफ पोटॅश काही 0% आहे, याच्याबरोबर घ्यायला लागणार आहे. तुम्हाला मी शेवटला ते सांगणार आहे डोस कसा तयार करायचा आहे तो. त्यानंतर 13% गंधक येतं यामध्ये. गंधकचा उपयोग शेतकरी मित्रांनो सगळ्यात चांगला म्हणजे जास्त पाणी असेल तर गंधक चांगलं कार्य करतं. पिकास अन्नद्रव्यचा पुरवठा जो आहे तो अपटेक चांगला करून देतं आणि पिकास अन्नद्रव्यांची उपलब्धता चांगली होते. त्यामुळं गंधकमुळं शेतकरी मित्रांनो आपल्याला पिकांच्या वाढीसाठी अतिशय चांगले रिझल्ट आहेत त्याचे. पिकास अन्नद्रव्यतेला चालना मिळते, त्याच्यामुळं व्हिटॅमिन्स आणि एन्झाईम्स ॲक्टिवेट होतात, ॲमिनो ॲसिड प्रोटीन सिंथेसिस चांगल्या प्रमाणात होतं शेतकरी मित्रांनो. त्यामुळं गंधकचे फायदे भरपूर आहेत आपल्याला. आणि आता आपल्याला यामधून काय किती टक्के, आता हे नत्र जे आहे ते 10% 50 किलोच्या पोत्यामधून मिळतं आपल्याला, फॉस्फरस 10% मिळतं आणि सल्फर जे आहे ते 6.5% मिळतं. एकरी प्रमाणाचं किती घेतलेलं चांगलं शेतकरी मित्रांनो, 20 20 0 13, 2 ते 3 बॅगा घेतलेल्या सगळ्यात फायदेशीर आहेत आपण बेसल डोस टाकत असेल तर. त्यामध्ये म्युरेट ऑफ पोटॅश 0% असल्यामुळं म्युरेट ऑफ पोटॅश एक बॅग घ्या. त्यामुळे युरियाचं प्रमाण 20% आहे, युरिया आपल्याला जास्त प्रमाणात पाहिजे, त्यामुळे तेही एक बॅग घ्या. हा असा संपूर्ण NPKमधला चांगला डोस तयार होतो. शेतकरी मित्रांनो, माझ्याकडून अशीच माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.